नमस्कार मित्रांनो, आम्ही शेतकरी माणसं या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण कोंबडी कशा प्रकारे बसवतात त्याविषयी थोडी माहिती पाहणार आहोत. त्यासाठी पहिल्यांदा अशी चांगल्या प्रकारे निवडलेली अंडी टाकून घ्या, एक एक अशी टाकून घ्यायची. ही अशा प्रकारे अंडी टाकून झालेली आहेत. आता कोंबडी कशी बसवायची ते आपण या व्हिडिओमध्ये पुढे पाहूया. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला चला, आता कोंबडी आणायसाठी निघालेलो आहे. आता ही बघा, कोंबडी इथं बसलेली आहे. हिला साधा हात लावाय जरी गेलं तर ही कोंबडी लय खतरनाक चावत आहे. बघा, हा का कशी चावत आहे ते पहा. आता हिला तसंच उचलून नेणार आहे, कारण ही लय चावत आहे. ही कोंबडी खतरनाक चावते, लय चावत आहे. ही अशा प्रकारे आपण कोंबडी बसवायला लागलेलो आहे. ही पहा मित्रांनो, कोंबडी आपण अशा प्रकारे बसवत आहे. धन्यवाद.